नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदरचा छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंतर मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आजच्या मैदानात सुंदर बॉस आणि शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट हा मित्रांनो टॉपचा पायरा झाला होता. मित्रांनो, संभावित पायरामध्ये मी अपडेट दिले होते की हा पायरा पळू शकतो आणि मित्रांनो हाच पायरा झाला होता. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 1 थोडा सेमी 1 आणि सेमी 2 नंतर मित्रांनो सेमी 2 आणि सेमी 3 नंतर मित्रांनो मला वाटते सेमी 1 थोडा उशिरा पडला. या सेमीमध्ये मित्रांनो सुंदर बॉस आणि बुलटनं सुट्टा असा निकाल घेतला आहे आणि मित्रांनो खूप दिवसांनी सुंदरचा सुद्धा गुलाल झाला आहे. त्याच्यामुळे सुंदर बॉसचे जेवढे बैलगाडी क्षेत्रात जे फॅन आहेत ते सुद्धा मित्रांनो खूप आनंदी झाले आहेत. बॉस आज फायनलला पात्र झाला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या पुढील देखील अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती येतच राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.